ती व्यक्ती मला असं का बरं बोलली, हे आपल्यासोबतच असं का झालं, मी असं का वागले, मी असंच का केलं, हे असं का घडलं आणि हे सगळं माझ्यासोबतच का घडलं, मग आता माझं पुढे कसं होणार, आता माझं कोणीच नाहीये, मला आता कोणाशीच बोलावंसं वाटत नाहीये, सगळेच जण अगदी स्वार्थी आहेत. विचार करणं हा माणसाच्या आयुष्यातला विभाज्य घटक आहे. तुमचे विचार ठरवतात तुमच्या आयुष्याचा आकार. सकाळी उठल्यापासून अगदी झोपेपर्यंत आपली साथ सोडत नाहीत ते म्हणजे आपले विचार. सतत डोक्यात काही ना काही कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीचा विचार आपण करतच असतो. कधी कधी हे विचार चांगले असतात, पण कधी कधी हे विचार आपल्याला खूप नकारात्मक म्हणजेच निगेटिव्ह फिलिंग देतात. सतत गोष्टीचा तोच तोच विचार करणं हे सगळ्यात जास्ती वाईट. डिप्रेशन हा शब्द आजकाल तुम्ही खूप वेळा ऐकला असेल, काहींनी तो अनुभवला देखील असेल. डिप्रेशनचे अनेक कारणं आहेत, पण त्यातलं एक मुख्य कारण म्हणजे सतत तासन तास गोष्टींचा नकारात्मक म्हणजे निगेटिव्ह विचार करत राहणे. आजकाल आपलं जे लाईफस्टाईल आहे त्यामुळे आपण खूप स्ट्रेसमध्ये असतो आणि मग सतत आपण तेच तेच विचार करायला लागतो. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ हा खास तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जर सतत विचार तुम्ही करत असाल तर त्यावर कंट्रोल करण्यासाठीच्या काही टिप्स सांगणार आहे आणि या टिप्स फॉलो करून तुम्ही सुद्धा टेन्शन फ्री आणि स्ट्रेस फ्री नक्कीच बनाल. माझी टिप नंबर वन आहे इग्नोर, म्हणजेच लक्ष द्यायचं टाळा. ओके, लक्ष देऊ नका. बोलणाऱ्यांचं तोंड आपण धरू शकत नाही. आपल्याला आयुष्यामध्ये आपण काहीही केलं तरी लोक बोलतच असतात. आपल्या मागे वाईट बोलणारे लोक हे तेवढेच असतात. त्यामुळे आपल्याला खूपदा एखादी गोष्ट करताना लोक काय म्हणतील हे सतत डोक्यात येत असतं. आपलं वागणं, आपलं बोलणं, आपण खूपदा बाकीच्या लोकांवर आपलं वागणं जे ते डिपेंड ठेवतो आणि मग एखाद्या व्यक्तीने आपल्याला काहीतरी बोललं की आपल्याला ते मनाला लागतं आणि मग त्या व्यक्तीने असं का बोललं, हे आपल्यासोबतच का झालं, मी असं काय चुकीचं वागले का, हे सगळे विचार आपल्या मनामध्ये येणं सुरू होतं. आणि हेच निगेटिव्ह येणारे जे विचार आहेत ते टाळण्यासाठी लोकांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही हाच एक पर्याय आहे. That is the only solution. Don't pay attention to what others have to say about you. Okay, you are you, you do you. बाकीचे लोक तुमच्याबद्दल काय विचार करतायत, काय तुमच्या मागे नावं ठेवतायत, ignore. Ignorance is bliss. Just ignore those kind of people. अशी लोकं आपल्याला नको आहेत. इग्नोर करा त्या लोकांना. अजिबात त्यांच्याबद्दल म्हणजे अशा लोकांबद्दल तुम्ही विचार करून सुद्धा तुमच्या आयुष्यामधला तुमचा प्रेशियस टाइम तुम्ही वेस्ट करताय. My second tip is past is past. भूतकाळात जगणं प्लीज कृपा करून थांबवा. ओके, झालं गेलं गंगेला मिळालं. आपल्यासोबत आधी काहीतरी वाईट गोष्ट घडलेली असते किंवा आपल्याला कोणीतरी काहीतरी वाईट बोललेलं असतं आणि मग आपण तीच गोष्ट डोक्यात धरून त्याचबद्दल विचार करतो, पण घडलेली गोष्ट ती पास्ट टेन्समध्ये म्हणजे भूतकाळात घडलेली आहे, भूतकाळात जमा झालेली आहे आणि हाच तुमचा पास्ट टेन्स परत कधी येणार नसतो. That is done, that is over, that is gone, finished. त्यामुळे झालं घडलं ते तिथल्या तिथे सोडून द्यायला शिका. भूतकाळाचा विचार तुम्ही करत बसलात ना, चालू असलेला तुमचा प्रेझेंट टेन्स, वर्तमान काळ तुम्ही पूर्णपैकी खराब करून टाकाल आणि याचा परिणाम मग तुमच्या फ्युचरवर सुद्धा होतो. सो पास्टबद्दल तुम्ही विचार करत राहिलात, प्रेझेंट तर खराब होतच, फ्युचर सुद्धा खराब होऊ शकतो. कारण का आपण पास्ट गोष्टींवर काही डिसिजन्स घेतो आणि ते डिसिजन जर आपण चुकीचे घेतले, तुमचं फ्युचर सुद्धा बिघडू शकतं. सो जे काही झालेलं आहे, ओके, पूर्वी सोडून द्या. Okay, past is past. तुम्ही जेव्हा आता आपण आजचा दिवस, तुम्ही ज्या दिवशी तुमचे डोळे उघडता, रात्री झोपून आपण जेव्हा पहिल्यांदा डोळे उघडतो तेव्हा ॲक्च्युली ग्रॅटिट्यूडची भावना पाहिजे की वाव, आजपासून माझं नवीन आयुष्य सुरू होतंय, कालचा दिवस गेला, आज माझं छानपैकी नवीन आयुष्य मला जगायला मिळतंय, इथून पुढचं आयुष्य मला छान घालवायचंय. ओके, सो ज्या दिवशी तुम्ही झोपाल आणि तुम्ही मस्तपैकी डोळे उघडाल, एकदम छान हॅप्पी पाहिजे, काय पुढे करणार आहात, एनर्जी पाहिजे. Past is past, पास्टचा विचार नकोय. ओके, जे काही तुम्ही, तुम्हाला जर काहीतरी म्हणजे काल एखादी तुम्ही चूक केली असेल आणि परत कधी करणार नाही असं असेल किंवा त्याच्यावर काहीतरी सोल्युशन करायचं असेल किंवा तुम्हाला सेल्फ डेव्हलपमेंट करायची असेल तर ती वेगळी गोष्ट. पण नुसते विचार करत बसलाय की हे असंच का झालं, तसंच का झालं, मग तो असाच का वागला, हे असंच का झालं, मग मी असं करायला हवं होतं का, म्हणजे असं झालं नसतं, मग त्यांनी तसं वागायला पाहिजे होतं, मग हे झालं नसतं, हे असले विचार आपल्याला करायचे नाही आहेत. Okay, tip number three, acceptance म्हणजे स्वीकारणे. जी काही सत्य परिस्थिती आहे ती परिस्थिती स्वीकारून त्याला समोरं जायचं आहे धीटपणे. ओके, आपण प्रयत्न करायलाच पाहिजे. अचानक आपल्या आयुष्यामध्ये असं काहीतरी होतं की आपल्याला समजतच नाही की अरे हे काय चालू आहे. अशा वेळी आपण ज्यातून जात आहोत त्याबद्दल आपण खूप विचार करायला लागतो. हे घडलं, मग हे असं का घडलं, मग माझ्यासोबत का घडलं, मग आता माझं पुढे कसं होईल, असे विचार करून आपण ना त्याच त्याच लूपमध्ये असतो, त्याच त्याच झोनमध्ये अडकतो आपण आणि मग यातून बाहेर पडणं इतकं अवघड होऊन बसतं. आणि म्हणूनच जे झालेलं आहे ते स्वीकारायचं आणि पॉझिटिव्हली पुढे जायचं. असं म्हणतात ना की अरे जे होतं चांगल्यासाठी होतं, याचा विचार करायचा and just move on, accept. Okay, acceptance जितकं जास्त पटकन तुम्ही गोष्टी, तुमचं ॲटमॉस्फिअर, ज्या गोष्टी तुम्ही पटकन ॲक्सेप्ट कराल तुम्हालाच बरं वाटेल. ओके, कायम तुम्ही म्हणत राहाल की अरे हे नाही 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 हे माझ्यासोबत असं होऊच शकत नाही, नाही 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 हे माझ्यासोबत असं घडायलाच पाहिजे नको होतं, की नाही नाही हे आत्ता काय आयुष्य आहे, हे असं नकोच आहे मला. ॲक्सेप्टन्स. ओके, जे काही घडलं ठीक आहे, चांगल्यासाठी घडलं, मूव्ह ऑन. ओके, जे काही घडायचं होतं ते झालं ना, आता माझ्यासोबत घडलेलं आहे, जाऊ दे, move on. Okay, so just move on with your life. Tip number four, Write what you feel. Okay, लिहा आणि मोकळे व्हा. आता बघा, काही काही गोष्टी अशा असतात ना की आपण त्या समोरच्याला नाही सांगू शकत. ओके, आपल्याला असं वाटतं की मी जर ही गोष्ट समोरच्या व्यक्तीला सांगितली तर तो समोरचा व्यक्ती कदाचित मला जज करेल आणि मग आपण सतत त्याच गोष्टीचा विचार करत राहतो, मनामध्ये कुढत राहतो. अशा वेळेला एक ट्रिक तुम्ही नक्की अप्लाय करू शकता, ती म्हणजे तुमच्या मनात जे काही आहे, ओके, सरळ कोणालाही न सांगता कागदावर लिहून काढा आणि मोकळे व्हा. यालाच म्हणतात डेली जर्नलिंग. तुम्हाला आज कसं वाटतंय, काय गोष्टी आजच्या दिवसातल्या तुम्हाला आवडल्या, काय नाही आवडल्या, आज काय अचीव्ह केलं, उद्या काय अचीव्ह करायचंय वगैरे वगैरे, आज कोण तुम्हाला काय बोललं, तुम्हाला काय नाही आवडलं, you can just write it down. Okay, असं केल्याने काय होणार आहे, तुम्हाला ऑटोमॅटिक या पुढे सुद्धा काय करायचं याची दिशा नक्की मिळेल किंवा काय करायचं नाही आहे याची दिशा सुद्धा तुम्हाला नक्कीच मिळेल. Also a quick disclaimer, I am very sorry जर तुम्हाला बॅकग्राऊंडचे आवाज येत असतील. आमचे जे नेबर्स आहेत ते जस्ट शिफ्ट झालेले आहेत आणि त्यांचं इंटिरियरचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे ठोकाठोकी, इलेक्ट्रिकलचं काम फुल डे सुरू आहे. So I don't really know when should I shoot, कारण पूर्ण दिवस हे काम सुरू असतं. So I am so sorry जर का तुम्हाला थोडंसं डिस्टर्ब होत असेल तर. Tip number five is keep yourself busy. काम करत राहावा. आपण जेवढे मोकळे बसतो ना तेवढे विचार आपल्या डोक्यात येतात, त्यामुळे सतत काही ना काहीतरी काम करत स्वतःला गुंतवून ठेवा, स्वतःचं मन कामामध्ये गुंतवा. तुम्ही जे काही काम करत आहात त्याचेच विचार येऊ द्या डोक्यामध्ये. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मी आज काय काय काम करणार आहे याची यादी तुम्ही लिहून काढा आणि जे काही तुम्ही लिहिलेलं जे कामं आहेत ते संपूर्ण दिवसात तुम्ही कंप्लीट करताय का, फिनिश करताय का, याचा तुम्ही एक आढावा घेऊ शकता डे एंडला. कामामुळे जर तुम्ही घरातून बाहेर पडलात तर तुम्ही चार लोकांना भेटू शकता, मोकळ्या वातावरणामध्ये जाऊ शकता. तुमच्याकडे करण्यासाठी काहीच काम नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीचा छंद काय आहे तो ओळखा, स्वतःला त्यामध्ये बिझी ठेवा. एखादा छानसं पुस्तक वाचा किंवा गाणी ऐका. पेंटिंग आणि ड्रॉइंग, माझी आत्ता मुलगी आहे लहान, तर तिला एकदा छान स्केच पेन दिलेले आहेत. असे स्केच पेन आपल्या लहानपणी नव्हते, असे ब्रश पेन का काहीतरी म्हणतात त्यांना, तर ते इतके सुंदर आहेत. तर ते बघून मलाच वाटलं की अरे वाव, मलाही ते पेंटिंग करायचं आहे, असं ड्रॉइंग करायचं आहे. सो आपण ना विसरून जातो आपल्या रोजच्या लाईफमध्ये की अरे हे पण मला आवडतं, पेंटिंग मला आवडायचं किंवा कॅनव्हासवर काहीतरी ड्रॉ करायला मला आवडायचं. हे तुम्ही परत ओळखा, रिइन्व्हेंट करा स्वतःला आणि छानपैकी हॉबीज तुम्ही तुमचे करू शकता. ओके, एखादा छानपैकी मूव्ही पहा, मस्त स्ट्रेस फ्री होऊ शकता. महिन्यातून एकदा कुठला पण जे मूव्ही तुम्हाला आवडेल, येतात आजकाल बरेच मूव्हीज, ॲक्च्युली सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा. आता घरी तर आपण सगळेच बघतो टी व्हीवर, पण जरासं काहीतरी वेगळं महिन्यातून एकदा तुम्ही हे ट्राय करू शकता.
थोडक्यात काय तर काहीतरी सतत करत राहा, नुसतं आयडल बसू नका, नुसतं घरात ढम्मसारखे बसू नका. खूप विचार येतात आणि मग खूप निगेटिव्हिटी वाढते. टिप नंबर सिक्स is एकटे एकटे राहू नका. जेव्हा आपला मूड खराब असतो ना तेव्हा आपल्या डोक्यात खूप निगेटिव्ह विचार येतात आणि मग आपल्याला असं वाटतं की आता माझं कोणीच नाही आहे बाबा, मला आता कोणाशीच बोलावं असं वाटत नाही आहे, सगळेजण स्वार्थीच आहेत. पण खरं तर मुळात हे विचार करणं सोडून द्या आणि जर तुम्ही घरी एकटे राहत असाल तरीसुद्धा आपल्या एखाद्या मित्रमैत्रिणीला फोन लावा, मन मोकळेपणाने छानपैकी गप्पा मारा, तुमच्या आजूबाजूला एक चक्कर मारून या, काही खरेदी करायची नसेल तरीही मॉलमध्ये जा, एक चक्कर मारून या, थोडंसं फ्रेश वाटू शकतं. गार्डनमध्ये जा, जॉगिंगला जा, आजूबाजूचे दिसणारे लोकं बघून तुम्हाला जरा बरं वाटेल. ऑफिसमध्ये जात असाल तर कलिग्ससोबत जरा बोलण्याचा प्रयत्न करा, तुमच्या रिलेटिव्स असतील त्यांना तुम्ही कॉल लावू शकता. मला माहिती आहे की हे बोलायला जेवढं इझी आहे तेवढं लगेचच आपण सगळ्या गोष्टी विसरू शकत नाही आणि विचार लगेच आपण जे करतोय ते थांबवू पण शकत नाही. पण तुम्ही रोज या गोष्टी तुम्ही करू लागलात की हळूहळू आपोआप तुम्हाला या गोष्टी करण्याची सवय लागेल आणि मग तुमचे जे निगेटिव्ह विचार आहेत ते सारखे येणार नाहीत आणि थोडंसं तुम्हाला लोकांशी बोलून थोडंसं पॉझिटिव्ह पण फील होईल. व्हिडिओ कॉल करा, थोडंसं काहीतरी छान तुम्ही इंटरॅक्शन करा लोकांसोबत. ओके, आपलं कोणीच नाही, मला सगळे जज करतात, पूर्ण असं सॅड नाही व्हायचं, थोडंसं तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटतं त्या लोकांशी बोला. ओके, टिप नंबर सेवनकडे जाऊया. Tip number seven is meditation, म्हणजे ध्यानधारणा. सकाळी उठल्यावर पाच मिनटं फक्त डोळे मिटून शांत बसण्याचा प्रयत्न करा. त्यावेळेस येणारे विचार टाळण्याचा प्रयत्न करा. शांत मनाने, एक चित्ताने फक्त डोळे मिटून ध्यान धारण्याचा प्रयत्न करा. मला मान्य आहे की डोळे मिटल्यावर विचार लगेच आपले थांबत नाहीत, ओके, खूप कठीण आहे, पण हळूहळू प्रयत्न केल्याने तुम्ही नक्कीच विचार करणं टाळू शकता आणि शांत मेडिटेट करू शकता. मेडिटेशन केल्याने तुमचं मानसिक स्वास्थ्य तर सुधारतंच, पण त्याचबरोबर तुम्हाला जे अस्वस्थपणा वाटतो ना, जे बेचैनी आपण म्हणतो ना, that will go away. तुमचं मन एकाग्र होतं आणि तसंच मूड स्विंगसुद्धा थोडेसे कमी होतील. मूड स्विंगसाठी सुद्धा फायदेशीर आहे. नुसतं डोळे झाकून छान एखादं म्युझिकसुद्धा ऐकू शकता. तुम्ही हे झोपायच्या आधी पण करू शकता, not necessary की फक्त उठल्यावर, झोपायच्या आधी छान स्लीप साऊंड किंवा मेडिटेशनल म्युझिक ऐकत ऐकत तुम्ही जर झोपलात, तुमचे सगळे थॉट्स क्लिअर होतील, छान बॉडीला तुमच्या झोप लागेल आणि जेव्हा नेक्स्ट डे तुम्ही उठाल फ्रेश वाटेल तुम्हाला. आणि मग जेव्हा तुम्ही डोळे उघडणार आहात तेव्हा मी सांगितल्याप्रमाणे वाव, आजचा दिवस खूप छान जगेन मी, मला अपॉर्च्युनिटी मिळालेली आहे की आज माझं लाईफ आता मी रिस्टार्ट करते, आज इथून पुढे माझं जे आयुष्य आहे ते मी छानपणे जगणार आहे. कसं जगणार आहे, आज मला काय काय कामं आहेत मी लिहून काढेन, एक जर्नल मेंटेन करेन, ती कामं मी करेन.
प्रयत्न करेन ती कामं करण्याचा. घरी आल्यावर परत बघेन मी आज कुठली कुठली कामं करू शकले, मला काय काय गोष्टी नाही आवडल्या, मला काय काय गोष्टी आवडल्या, त्याच्यावर मी काय सोल्युशन काढू शकेन. ह्या सगळ्या गोष्टी शांत मनाने तुम्ही करू शकता. ओके, त्याच्यामुळे सतत निगेटिव्ह विचार करणं प्लीज थांबवा. आयुष्य खूप पॉझिटिव्ह आहे, खूप छान छान गोष्टी आहेत करायला, त्याच्यामुळे त्या ओळखा आणि त्या गोष्टी करायला लागा. अजून असेच कुठले टॉपिक्स तुम्हाला आवडतील मला जरूर कमेंट करून कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत keep practicing English and take care.